कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी 242.98 मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. भंडारा जिल्ह्यात सलग मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी मानली जाणारी वैनगंगा नदी दुथडीने भरून वाहत आहे. 2020मध्ये आलेली महापुराची स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. कारधा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी 245 मीटर तर धोक्याची पातळी 245.5 मीटर आहे. दिनांक 26 जुलै 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी 242.98 मीटर नोंदविण्यात आली असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. 2 दिवसांपूर्वी कारधा येथील वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यामुळे जीवित आणि वित्तहानी टाळण्याकरिता जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून नदीकाठावरील गावांनी तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे.